मंगरुळपीर शहरात वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची महायुतीची जाहीर सभा आयोजन करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दुपारी 1 वाजता हेलिकॉप्टरने आगमन होताच ते जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले व पत्रकार परिषद घेतली. तेथे उपस्थित असलेला कार्यकर्ता संजू आधारवडे यांच्यावर मुख्यमंत्र्यांची नजर पडली. त्या क्षणी एकनाथ शिंदे यांच्या भेटीला आलेला संजू आधारवाडे त्यांनी लगेच मुख्यमंत्र्यांना आवाज देत आपल्या घरी चला अशी विनंती केली. त्या क्षणी मुख्यमंत्र्यांची यंत्रणा कामाला लागली. दुपारी 3 वाजता संजू वाडे यांच्या घरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहत्या घरी भेट दिली. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.
Protocol नसताना सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी येतात, माझ्या घरावर भेट देतात, माझ्या कार्यालयाचं ते उद्घाटन करतात आणि त्यावेळेस हजारो ज्येष्ठ नागरिक असू द्या, ज्येष्ठ डॉक्टर, इंजिनियर, सगळ्या सगळ्या धर्माचे आणि बऱ्याचशा पक्षाचे लोकंसुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी त्यांना आवळून आले, त्यांना सहज गतीने ते भेटले आणि त्यामुळे ते लोक इतके आनंदित झाले आणि ते बघून मला फार आनंद झाला. त्यामुळे मी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
हां, संजू भाऊच्या इथं मुख्यमंत्री आले आणि ते आम्हाला सहजच भेटले आणि ते आम्हाला सहजच भेटतील हे आम्ही स्वप्नात पण विचार केला नव्हता.
संजू आधारवाड़े के यहाँ कल maharashtra के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहेब आए थे और हमने उनसे मिले, बातचीत करी और फ़ोटो वगैरह निकाले और हमारे सामान्य इंसानों को मुख्यमंत्री साहब मिल सकते, ये सिर्फ संजू आधारवाड़े इनसे हमें मालूम चला. हमने ये सपने में भी नहीं सोचा था कि वो हमें मिलेंगे.